नमस्कार शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी आपली कापूसाची या वखरणी चालू आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने आपली वखरणी झालेली आहे आणि आपण कापसाच्या दोन्ही तासाने या ठिकाणी साईडने कोळप्याच्या सहाय्याने बघू शकता, कोळप्याच्या सहाय्याने या ठिकाणी कोळपून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला जो खुरपणीचा खर्च आहे तो वाचणार आहे आणि त्याचबरोबर इथून पुढे जर पाऊस लागून राहिला तर आपल्याला कमीत कमी तणावर खर्च व्हावा तण नियंत्रण करण्यासाठी, याच्यासाठी आपण कोळप्याच्या सहाय्यानं परत एकदा दोन्ही तासाच्या बाजूने अशा हे बघू शकता अशा बाजूने कोळपे चालवणार आहोत, जेणेकरून आपला खर्च हा कमी होत असतो. त्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीने नियोजन करू शकता. आणि कापसामधील तणनाशक जर मारायचा असल्यास कापूस हा 5 ते 6 पानावर येऊ देणे आवश्यक असतं आणि ओलही भरपूर असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण हिटविड मॅक्स किंवा कोणत्याही कंपनीचं ज्यामध्ये 2 घटक असतील असं तणनाशक वापरू शकता. कापसामधील मुख्यतः बुस्टरचं हेक असेल, गोदरेजचं या ठिकाणी हिटविड मॅक्स असेल, त्याचबरोबर घासा असेल, असे वेगवेगळे तणनाशक कापसामध्ये उपलब्ध आहेत, ती तुम्ही वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण बऱ्यापैकी या ठिकाणी पहिल्या स्टेपमध्ये तण नियंत्रण करण्यात कुठेही कमी पडत नाही, त्यामुळे आपल्या उत्पादनात दरवर्षी या ठिकाणी घट येत नाही, चांगल्या प्रकारे उत्पादन वाढ ही त्याच्यामुळे होत असते. तण नियंत्रण जर योग्य वेळी नाही केलं तर आपल्या खताचा अपटेक हे तणच करीत असतं आणि त्यामुळे आपल्या उत्पन्नात थोडीफार घट येत असते. त्यामुळे तण नियंत्रण करा आणि वेगवेगळ्या पद्धतीनं नियोजन करून या ठिकाणी तणाचा बंदोबस्त करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.